Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात दहावी बोर्डाच्या परीक्षा कॉपीमुक्त पार पडल्या. त्याचा निकालही अठ्ठ्याऐंशी टक्के लागला. याबद्दल झेडपी शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी शिक्षण विभागाच्या वतीने काय काय तयारी केली होती याची माहिती दिली व निकालाबाबत समाधानही व्यक्त केले व पुढील शैक्षणिक वर्षात आणखीन कॉपीमुक्त परीक्षा पार पडाव्यात यासाठी शिक्षण विभागाकडून मोठा निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती यावेळी दिली.
आजच्या या होळकर साहेबांच्या सेवानिवृत्ती अ, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वांना नमस्कार. मी जास्त काही बोलणार नाही, फक्त दोन अ, अ, विषय सांगायचे मला. अ, शिक्षण हे खूप मोठा आस्थापना आहे पूर्ण जिल्हा परिषदमध्ये, किंवा आपण असं पण सांगू शकतो की जिल्ह्यात असलेले जेवढं कार्यालय आहे त्याच्यात सर्वात जास्त मोठा आस्थापना असलेले शिक्षण विभागात सांभाळणं म्हणजे त्या एच ओ डीसाठी तसेच त्यांच्या खालचे जे ओ एस एस ओ असतात किंवा खालचे क्लर्क असतात, सर्वांना खूप हे खूप मोठा जबाबदारी आहे. कारण की याच्यामध्ये एक संख्या पण जास्त आहे, दुसरं सर्व शि-
माननीय चंद्रकांतजी होळकर साहेब यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांना ग्रामीण भागाची चांगली नाळ माहीत आहे आणि होळकर साहेबांच्या कार्यक्रमाला तसाच अध्यक्ष लाभलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष.
आजच्या या कार्यक्रमासाठी माझं सेवापूर्ती सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे कास्ट्राईब कर्मचारी संघटनेने. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून सुरुवातीला कुणाला निवडावं कुणाला निवडावं असा विचार चालू होता. आम्ही आदरणीय काकांना फोन केला, पण थोडंसं आमच्या बोल.